हा शाळा सुटली आता अशी पावसात पोरांची लय आता हे चालले. पावसात फिरायचं म्हणजे लई. रात्रीपासून पाऊस चालू आहे, ते अजून बंद नाही झाला. आणि पावसामुळं कुठं बाहेर बी जाता येईना आणि काही होईना, म्हणून मी आपलं इथंच हे करते. आता उद्या जर कमी झाला तर मग बाहेर जायचं कुठं. आज मगाशी पावसाचा एक व्हिडिओ टाकला, परत ते दुसरा एक टाकला आणि आत्ता हे केला. तर हे असं पावसाचं रस्त्यावर चाललेलं आहे. हे असं रस्त्यावर पाणी साचलंय आणि असं गर्दीच गर्दी सगळीकडं.